नमस्कार, मी श्वेता. आज आपण सुक्या वालाच्या शेंगाची भाजी कशी बनवायची ती रेसिपी मी आज तुमच्याबरोबर शेअर करणार आहे. तर रेसिपी शेवटपर्यंत बघा. अगदी सोप्या पद्धतीने आहे. वालाच्या शेंगा आणलेल्या आहे. वालाच्या शेंगा निसून टिसून घेतलेल्या आहे आणि आता त्या पाण्यात थोडा वेळ भिजत ठेवलेल्या आहे. आता भिजत ठेवल्या तोपर्यंत घ्यायची कढई. कढईमध्ये तेल टाकायचे, त्यामध्ये जिरे चांगले तडतडले की त्यामध्ये घालायची थोडीशी हळद, थोडीशी कोथिंबीर. कोथिंबीर पण चांगली तडतडली की त्यामध्ये आपण स्वच्छ धुतलेल्या ज्या काही वालाच्या शेंगा आहे ते त्यामध्ये घालायच्या आणि चांगल्या तेलात फ्राय करून घ्यायच्या. एकदा तेलात चांगल्या फ्राय झाल्या की चव आपोआपच भारी येते. आता यासाठी आपण आता हिरवं हिरवं वाटण तयार करणार आहोत. हिरवं वाटण कसं बनवायचं तर मीठ, मिरची, लसूण, शेंगदाणे आणि थोडीशी कोथिंबीर. मिक्सरचं भांडं घ्यायचं. मिक्सरच्या भांड्यामध्ये हे सगळं आपलं वाटण तयार करून घ्यायचं. त्यामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि आपलं बारीक वाटण तयार करून घ्यायचे. आपलं इथं वाटण तयार झालेलं आहे. तर आपल्या तेलात शेंगा चांगल्या फ्राय झालेल्या आहे. आता त्यामध्ये आपलं हे वाटण घालायचं आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आता व्य इथं व्यवस्थित मिक्स करून घेतलेले आहे. आता वालाच्या शेंगा शिजण्यासाठी त्यामध्ये थोडंसं काहीतरी पाणी घालायचं आणि त्यावर झाकण ठेवायचे. झाकण ठेवलं की एक पाच ते दहा मिनिटात आपल्या झणझणीत अशा सुक्या वालाच्या शेंगा तयार झालेल्या आहे. अशाच नवनवीन रेसिपीसाठी चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.